अंबरनाथ पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी करत नागरिकांचे गहाळ झालेले आणि चोरी झालेले तब्बल पंचेचाळीस मोबाईल फोन हस्तगत केले आहेत. हे सर्व मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले असून मोबाईल परत मिळाल्यानंतर नागरिकांनी maharashtra पोलीस दलाचे आभार व्यक्त केले आहे. या मोबाईलची एकूण किंमत सुमारे चार लाख पंचावन्न हजार रुपये इतकी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मागील काही महिन्यांमध्ये अंबरनाथ पश्चिम परिसरात अनेक नागरिकांनी मोबाईल हरवल्याच्या तक्रारी नोंदवल्या होत्या. या तक्रारीचा पाठपुरावा करताना पोलिसांनी maharashtra सरकारच्या सी ई I R या ऑनलाईन पोर्टलचा वापर करून विशेष शोध मोहीम राबवली. या मोहिमेअंतर्गत मिळालेल्या तांत्रिक माहितीच्या आधारे पोलिसांनी वेगवेगळ्या भागातून मोबाईल शोधून काढले आणि आज अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात कार्यक्रम आयोजित करून हे मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना सुपूर्द केले. ही संपूर्ण कार्यवाही thane शहराचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त परिमंडळ चार सचिन गोरे यांच्या नेतृत्वाखाली हे मोबाईल सोमवारी अंबरनाथ एसीपी शैलेश काळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांच्या हस्ते मूळ मालकांना परत करण्यात आले. या उपक्रमात अपर पोलीस आयुक्त पूर्व विभाग संजय जाधव, पोलीस निरीक्षक अमोल सावंत आणि पोलीस उपनिरीक्षक मंगेश सुर्वे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. हरवलेले मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांनी अंबरनाथ पोलिसांचे आभार मानले असून या उपक्रमामुळे पोलीस प्रशासनाबद्दलचा नागरिकांचा विश्वास आणखी दृढ झाल्याचं मत व्यक्त केलं जात आहे.
आपल्याकडे दोन हजार एकवीस ते पंचवीस या दरम्यान जवळजवळ एकशे बे ब्याऐंशी मोबाईल जे आहेत अंदाजे मिसिंग प्रॉपर्टीमध्ये रजिस्टर आहेत. त्यामध्ये आपण सर्व मोबाईल जे आहेत ते सी I R portal जे केंद्र सरकारचं पोर्टल आहे त्या पोर्टवर पोर्टलवर आपण रजिस्टर केलेले आहेत. त्यापैकी आपल्याला आजपर्यंत पंचेचाळीस मोबाईल आत्ता आपल्याला प्राप्त झालेले होते. त्या पंचेचाळीस मोबाईलच्या हस्तांतरणाचा कार्यक्रम आपण आज अंबरनाथ पोलीस स्टेशन या ठिकाणी आयोजित केला होता. एखादी वस्तू गहाळ झाल्यानंतर आजपर्यंतची लोकांची एक ओरड असते की आपल्याला ती परत मिळत नाही, परंतु आम्हाला या गोष्टीचा आनंद वाटतोय की आम्ही त्यांचे जे बहुमूल्य मोबाईल वस्तू आहे त्यामध्ये महत्त्वाचा त्यांचा डाटा असू शकतो, कॉन्टॅक्ट नंबर असू शकतात किंवा त्यांचे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असू शकतात. अशा वस्तू कोणत्याही अडचण न येऊ देता किंवा त्याचा कुठेही गैरवापर न होऊ देता ते मोबाईल आम्ही परत करू शकत आहोत.
माझा मोबाईल दहा जुलै रोजी मी कामावरून परत घरी जात असतेवेळी माझा मोबाईल चोरीला गेला नाही, एक लादीनाक्या एवढ्यामध्ये पडलेला होता. एअरपोर्ट चालू असल्यामुळे मला काही कळालं नाही, तरी पण लगेच मी घरी जाऊन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंद केली होती. त्यानुसार सूर्यवंशी साहेब त्या संबंधित विषयाचे त्यांना वेळोवेळी मी संपर्क साधला. त्यांनी बोलले भेटेल. या उद्देशाने मला त्या मुळात मला बोलायचा उद्देश हा आहे की ज्यावेळेस मी इतर लोकांना याबाबत कळवले होते तर आता ती काय मोबाईल भेटणार नाही असं असं काही लोकांचं म्हणणं होतं. पण आज ही गोष्ट मला अभिमानाची वाटते की आज पोलीस प्रशासनाने बोलावून एक शिबिर लावून ती मोबाईल सगळ्यांच्या समक्ष हस्तक्षेप एकदम चांगल्या पद्धतीने कार्यशैली निभावून त्यांनी मी धन्यवाद देतो साय अंबरनाथ पोलीस स्टेशनचे आपला अंबरनाथ विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त श्री काळेसाहेब व व अंबरनाथ पोलीस स्टेशनचे श्री सय्यद साहेब वरिष्ठ पोलीस निरीक्षक व सूर्यवंशी साहेब व संपूर्ण त्यांची जी टीम आहे या संदर्भात तपासणी करून योग्य ती कारवाई करून लोकांना त्यांचा मोबदला जे काही मुद्देमाल हस्तगत करून त्यांच्या स्वाधीन केले आणि एक चांगल्या पद्धतीने अभिमानास्पद त्यांच्या कार्यशैलीला मी सलाम देतो.
Bureau report, NyayDarbar, Ambernath.